हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मी रेखा स्वागत करत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर सकाळची झालेली आहे आपली सुरुवात आणि आता सकाळचे वाजलेले आहे 6:30. जास्त खूप लेटही झालेलं नाही आणि खूप लवकरही नाही. तर सकाळचा म्हणाल तर माझा इथं डब्बा वगैरे करून झालेला आहे आणि आज आहे सोमवार. तर सोमवारची मुलं वगैरे सगळे क्लासला गेलेले आहेत, तर येतीलच आता. तोपर्यंत म्हणलं हेही गेलेले आहे, तर तोपर्यंत आपला वेळ आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी बोललेले आहे की सकाळी आपल्याला रिकाम्या पोटी एक्सरसाइज करायची, म्हणजे त्याचा इफेक्ट ना खूप छान होतो आपल्या बॉडीवरती. आणि सकाळी सकाळी उठल्यावरती आपल्याला तोंड वगैरे धुवून घ्यायचं आहे. तोंड वगैरे धुवून झालं की नंतर आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आहे ना पाणी घ्यायचं. एक ग्लासमध्ये कोमट करून पाणी घ्यायचं आहे, जास्त कोमटही नाही आणि खूप गरमही नाही. आणि त्यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं आहे. आणि वाटलंच तुम्हाला तर तुम्ही त्यामध्ये मध वगैरे घालू शकता, पण मी मध घालत नाही, फक्त लिंबू घेत असते आणि अगदी थोडंसं मीठ घालत असते त्यामध्ये. आणि ते पाणी आपल्याला एकदम जसं चहा पितो का नाही तसं सिप सिप करून पाणी प्यायचं आहे, एकदम असं प्यायचं नाही. म्हणजे काय होईल ना, त्यांना आपली बॉडी डिटॉक्स होईल. आणि सकाळी सकाळी होईल तितकं मग तेवढं पाणी प्यायचं आणि नंतर आपल्याला एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. किंवा तुमच्याजवळ असेल, जवळ कुठं चलायला वगैरे जाण्यासारखं असेल तुम्हाला, तर तुम्ही नक्कीच चलायलाही जाऊ शकता. आणि ही जी मी एक्सरसाइज करत आहे ही आहे ना पूर्ण बॉडीसाठी आहे, असं कुठल्याही ठराविक भागासाठी नाही आहे. आणि गाणे लावून घेतलेले आहेत मी, तर गाणे लावायचे आहेत, नंतरच आपल्याला एनर्जी येते गाणे ऐकत ऐकत. जे आपल्या आवडीचे गाणे आहेत ना ते लावायचे आहेत. आणि प्रत्येक एक्सरसाइज मी सुरुवातीच्या व्हिडिओला तुम्हाला सांगितलेलं आहे, मी फक्त 10-10 वेळाला केलेली आहे, पण आता ते वाढवलेलं आहे. आणि प्रत्येक एक्सरसाइज मी 60-60 वेळा करत असते, म्हणजे अलीकडल्या पायावरती 60 वेळा आणि पलीकडच्या पायावरती 60 वेळा आहे. तर ह्यानं काय होतं, जो साईडचा फॅट आहे ना आपला तो कमी होतो, पोटावरचा भाग कमी होतो, असे म्हणजे जे हाताची चरबी आहे तीही कमी होते. आणि ही एक्सरसाइज खूप इफेक्टिव्ह आहे. जे मी तुम्हाला एक्सरसाइज सांगत आहे त्या सगळ्या आपल्या कुठल्याच ठराविक पार्टवरती नाहीत. तर ही जम्पिंग जपांग आहे. तर प्रत्येक एक्सरसाइज ही आपला 60 वेळा करायची आहे, म्हणजे 30-30 वेळा करायची 2 राऊंडमध्ये, म्हणजे ती 60 वेळा होऊन जाईल. आणि यांना काय होईल, जो आपला साईडचा भाग आहे, जो वेल फॅक्ट आहे, जो हातावरती जे आपला भाग आहे तो किंवा पायाचा भाग आहे, यावर सगळं पूर्ण शरीरावरचे आपल्याला हे होऊन जातं. तुम्ही पाहू शकता मी उड्या मारत आहे तर पूर्ण शरीर आपलं हलत आहे. तर असं ठराविक कुठली न करता आपण, आणि एकदम करायला सोपे आहेत, कुणीही करू शकतं एकदम साध्या सिंपल पद्धतीनं. असं काही नाही की आपल्याला येणार नाही आहे किंवा असं काही अडकायचं काम नाही आहे, बरोबर येतो. किंवा असेल तुमच्याकडे हे तर तुम्ही दोरी उड्याही खूप छान पद्धतीनं करू शकता. मला इथं जागा नाही आहे दोरी उड्यासाठी, नाही तर दोरी उड्यानंही खूप छान असे शरीराची एक्सरसाइज होते आणि असा घाम यायला खूप पटकन मदत होते.
फक्त काय करायचं आहे ना आपल्याला, आता आपण लागोपाठ 1 तास एक्सरसाइज करणार आहोत म्हणल्यावरती थोडासा आपल्याला थकवा वगैरे काय जाणवला ना तर 1-2 मिनिटभर थांबायचं आहे. जरी थांबलं तरी आपल्याला आपली एक्सरसाइज मात्र थांबवायची नाही, काही ना काही काही ना काहीतरी करतच राहायचं आहे. म्हणजे असं एकदम असं शांत बसून राहायचं किंवा थंड हवेच्या ठिकाणी बसायचं नाही आहे. तर मी पाहू शकता ही सुरुवातीला एक्सरसाइज केली होती तर तेव्हा 30 वेळा केली, तर पोटावरती खूप ताण येत होता माझ्या, तर त्यामुळे ती बंद केली. परत जम्पिंग जपांग एकदम आज 100 वेळा करून घेतलेला आहे मी आणि परत ही एक्सरसाइज करायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता तर किती माझं पोट आहे ना असं एकदम कमी झालेलं आहे. कमी म्हणजे तेवढंही काही कमी नाही झालेलं, पण बऱ्यापैकी पोटाचा भाग हा आणि साईडचा भाग माझा कमी झालेला आहे. आणि आज आपला एक्सरसाइजचा दिवस फक्त 5वा आहे, तर पाहू शकता तुम्ही. आणि मी कुठलंही तुम्हाला सांगितलेलं आहे पहिल्याही व्हिडिओमध्ये की मी कुठलंही आहार असा बंद नाही केलेला. फक्त जे आहे ना की म्हणजे जे मैद्याचे जेवण आहे ना ते एकदम बंद केलेलं आहे आणि चपाती वगैरेही बंद केलेली नाही आहे मी, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये खात आहे. पण हां, तुम्हाला जर खूपच जास्त असं वजन असेल तर तुम्ही चपाती वगैरे तुम्हाला असेल शक्यतो तुम्ही भात कमी करू शकता, चपाती म्हणजे स्किप करू शकता. तर पाहू शकता त्रास होत आहे <laughs> तरी पण थांबली थोडीशी. आणि परत मग फक्त आपल्याला शरीराचा ना अंदाज घ्यायचा आहे, आपण कितपर्यंत वाकू शकतो खाली, कितपत नाही, तर त्या पद्धतीनं करायची आहे. मी प्रत्येकच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे, आपल्या शरीराला अजिबात इंजरी करून घ्यायची नाही आहे. शरीर फक्त आपल्याला मजबूत करायचं आहे आणि जे एक्स्ट्राचा फॅट आहे ना तो काढून टाकायचा आहे. बाकी कुठल्याही म्हणजे आपल्याला काही इंजरी जर झाली तर ते वेगळाच प्रॉब्लेम होईल आपल्याला. तर पहिले मी 30 वेळा करून घेतले आणि परत आता 30 वेळा करायला सुरुवात करत आहे. सुरुवात मी फक्त दमाने करते आणि नंतर फास्ट फास्ट करते. जर तुमचं वय जर 30च्या आस असेल ना तर तुम्ही कुठलीही एक्सरसाइज मी जशी करत आहे तशी फास्टमध्ये करू शकता. 40 वर्षाच्या जर असाल तर थोडंसं स्लो करायचे आहेत, एकदम अशा फास्ट फास्ट करायच्या नाहीत. आणि मी तुम्हाला याही पद्धतीनं करून दाखवत आहे आणि अशाही पद्धतीनं करून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता एकदम अशा पूर्ण शरीराला आपल्याला पीळ पडतो, तर तो जसा जसा पीळ पडेल ना तसा तसा पूर्ण आपल्या पोटाला म्हणा ह्याला म्हणा आकार यायला सुरुवात होते. जसा आपल्या शरीराला आकार पाहिजे ना तसा आकार यायला सुरुवात होते. यामुळं आपण होईल तितक्या ह्याच एक्सरसाइज करायच्या आहेत. तुम्ही 30 वेळा करा किंवा 60 वेळा करा. तर आता पाहू शकता एक हात मी इकडल्या पायावरती दिलेला आहे आणि दुसरा हात असं इकडं वाकवायचा आहे आणि आपल्याला मानही तशीच वर बघायचं आहे. इथं कमी जास्त आपल्याला आहे ना पहिल्यांदाच करत आहोत तर 5 सेकंद तरी थांबायचं आहे आणि वाढवीत वाढवीत नंतर 10 सेकंद, नंतर 15 सेकंद, असं 20 सेकंदपर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे. तर ही एक्सरसाइज मी आज पहिल्याच दिवशी केलेली आहे, तर मला नको जास्त वेळा करायला, तर फक्त 15 ते 20 वेळा केलेली आहे. तर तुम्हीही करू शकता. आणि नंतर मग माझ्याकडं दोरी काय नव्हते तर मला दोरीच्या आकाराचा आपण उड्या तरी मारू शकता. तर ह्या उड्याही मी 30 मारून घेतलेल्या आहेत. म्हणजे जसं आपण दोरी खेळतो ना तसं हाताचं बी आपल्या एक्सरसाइज होऊन जाईल, पायालाही.
आणि जो आपला पोटाचा आणि जे पायाचा मांड्याचा भाग वाढलेला आहे ना, त्यासाठी ही सायकलिंग खूप खूप म्हणजे काय खूपच महत्त्वाची ठरते. तर सायकलिंग ही आपल्याला 30-30 वेळा करायची आहे, 2 वेळा करू शकता किंवा असेल शरीरामध्ये एनर्जी तर तुम्ही 100 वेळा केली ना तर खूपच छान. पण माझ्याच्यानं तरी आता सध्या काही 100 वेळा होत नाही आहे, तरी मी 30-30 वेळा करत आहे. तर 60-70 60-70 वेळा असं करते, कधी 60 करते कधी 70 करते. आणि हीही खूप अशी पोटासाठी इफेक्टिव्ह आहे एक्सरसाइज. तर हीही मी आज म्हणजे पहिल्यांदाच केलेली आहे, तर मी फक्त 20 वेळा केलेली आहे. पण व्हिडिओ खूप मोठा होतो ना, ते यामुळे मला जे जे करत आहे ते अगदी छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये दाखवायला लागतं, कारण मी 1 तास 1.5 तास असे एक्सरसाइज करत असते. पण ते तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर त्यामध्ये छोटे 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 भाग घेऊन दाखवायला लागतं, नाहीतर मग तो 1 तासाचा व्हिडिओ म्हणल्यावरती खूपच मोठा होतो. तर पाहू शकता हेही आपल्याला जो पोटाचा भाग आहे त्यासाठी करून घ्यायचा आहे. हेही आपल्याला सुरुवातीला जसं जसं जमेल तसं तसं करून घ्यायचं आहे, कारण ह्यानं काय होतं ना, खूपच असं पोटावरती ताण पडला जातो आणि ह्या दुसऱ्या दिवशी पोटही दुखण्याची शक्यता आहे. तर घाबरून अजिबात जायचं नाही आहे. आणि ही एक्सरसाइज करायची ही पण पोटासाठी. आणि आपल्या ज्या मांड्या बघा अशा चिटकतात ना एकमेकीला हे ना, तर ह्यानं ते मांड्यावरचं जे मासा आहे ना ते एकदम कमी होऊन जातो भाग. तर ही एक्सरसाइज करायची आहे. ही मात्र मी 60 वेळा केलेली आहे, ह्या पायाची 30 वेळा आणि त्या पायाची 30 वेळा. तर खाली झोपून करायची आहे, एकदम असं ताट हात आपल्याला जसे ठेवू वाटते तसे ठेवू शकता, मानाखाली ठेवले तरी चालेल, असं काही नाही की हात आपल्याला असे ठेवले पाहिजेत किंवा तसे ठेवले पाहिजेत. पण 60 वेळा ही मात्र करून घ्यायची आहे. पाहू शकता एकदम असं पोट ताणल्या जातं आहे आपलं आणि पायाचाही भाग एकदम असा ताणल्या जातोय. तर आता सवय झाली शरीराला, त्यामुळे एवढं काही आता दुखत वगैरे नाही आहे. तर त्यामुळे ही आपल्याला होईल तितकं फक्त एवढं आहे की एक्सरसाइज एकदम अशी प्रामाणिकपणे करायची आहे. असं नको व्हायला की आपण खातोही, जेवढं आपण दिवसाचं खाल्लं आहे ना तेवढं आपण शरीरामधनं काढलंच पाहिजे. जरी आता सध्या आपण जरी कमी कॅलरीज घेत असलो तरी पहिल्या कॅलरीज आपल्या शरीरामध्ये भरपूर आहेत, तर आपल्याला वजन कमी करायचं आहे. जर आपल्याला वजन मेंटेन ठेवायचं आहे तर तुम्ही थोडेफार एक्सरसाइज करू शकता किंवा तुमचं जर वजन कमी असेल, पण आपण ज्या पहिल्या कॅलरीज घेतलेल्या आहेत त्या आपल्या शरीरामध्ये मधल्या काढायच्या आहेत. त्यामुळे आपल्याला एक्सरसाइज करणं हे खूप खूप गरजेचे आहे, खूप जरुरी आहे. आणि बघा एक्सरसाइजनं वजनच कमी होतं असं नाही, आपल्या शरीराला एक असा सुंदर असा आकार येतो. आपल्या जे चेहऱ्यावरती म्हणाल किंवा ह्याच्यामधून घाम निघून गेला तर एकदम असा चेहरा असा एक टवटवीत आणि ग्लो दिसतो चेहरा. माझे तर फक्त 5 दिवस झाले तर माझ्या चेहऱ्यामध्ये फरक पडलेला आहे, म्हणजे पूर्ण शरीरावरतीच. जास्त काय म्हणणार नाही तुम्हाला की खूपच परिणाम झालेला आहे किंवा खूपच वजन माझं 5 दिवसात कमी झालेलं आहे, पण खूप नाही झालं तरी पण बऱ्यापैकी शरीरामध्ये बदल झालेला आहे माझ्या. बघा पहिला व्हिडिओ जर माझा पाहिला असेल तुम्ही सुरुवातीचा व्हिडिओ, तर त्यामध्ये मला अजिबात माझंच अंग मला उचलत नव्हतं किंवा काहीच करा वाटत नव्हतं. एकदम म्हणतो ना असं शरीराला त्या लाकडागत असं अजिबात वाकत नव्हतं आणि इतका आणि प्रत्येक एक्सरसाइज ही आपल्याला रिपीट रिपीट करायची आहे. तर पाहू शकता ही ही एक्सरसाइज असं वरती आपल्या छातीपर्यंत हात ठेवायचा, होईन तितका पाय आपला वरती आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिल्या दिवशी माझा अजिबात पाय इतकाही उचलत नव्हता, पण आज पाहू शकता पूर्ण माझा पाय असा पोटाच्या तरी वरती येत आहे. ह्यानं काय होईल ना, जो आपला पोटाचा खालचा भाग आहे ना तो एकदम कमी होऊन जाईल. यासाठी आपल्याला ही एक्सरसाइज करायची आहे आणि ही ही एक्सरसाइज तेवढीच इफेक्टिव्ह आहे. ह्याही एक्सरसाइजनं जो आपला छातीवरचा म्हणा किंवा साईडचा भाग एक्स्ट्राचा आहे ना, ते ह्या एक्सरसाइजनं पूर्णपणे कमी होऊन जाईल. तर ही ही एक्सरसाइज आपल्याला 60 ते 70 वेळा करायची आहे, म्हणजे दोन दोन राऊंडमध्ये करायची आहे. पहिल्या राऊंडला आपल्याला 30 करायची आहे, दुसऱ्या राऊंडला 30 करायची आहे. असे जर एक्सरसाइज केला तर पटकन आपल्या पूर्ण शरीरावरचा बॉडी फॅट आपला निघून जाणार आहे, कुठल्याही ठराविक भागावरती जाणार नाही आहे. पाहू शकता जसं जसं आपण जसं दिसत आहे ना असं खिचल्या जात आहे, एकदम ताणल्या जात आहे आपलं शरीर. तर बरोबर जिथं जिथं आपण ताणल्या जाईल तिथं तिथं ताणून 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 तो आकार तयार होणार आहे आणि जिथं एक्स्ट्राची चरबी आहे ना ती पूर्णपणे निघून जाणार आहे. थोडासा वेळ लागेल पण निघणार आहे हे मात्र नक्की. आणि एक्सरसाइज ही कमी एक्सरसाइज करतानाही आपला जे होईल तितका पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. असं म्हणायचं नाही की होईल का कमी, की मी करू शकेल का नाही. सतत डोक्यात हे विचार ठेवायचा आहे, माझं वजन कमी झालेलं आहे, माझं वजन मी कमी करणार आहे किंवा माझं वजन कमी झालेलं आहे. बघा जास्त दिवस लागत नाही, 3 ते 4 दिवसामध्येच आपल्या शरीरावरती आहे ना फरक जाणवायला सुरुवात होते. आणि होईल तितकं ना इथं आता ते 30 वेळा एक्सरसाइज करून झालेली आहे ती. आणि असे वरती मान करायची आहे आणि जे आपल्या इथं मानावरती वगैरे ते गुड्या पडत आहेत बघा माझ्याही, तर त्या मानावरती गुड्या जाण्यापेक्षा आपल्या तोंडालाही छान आकार येण्याकरता ही एक्सरसाइज आपल्याला 10 ते 15 वेळा करायची आहे. इथंही खूप असं हे ताणल्या जातं आणि म्हणतो ना आकार बघा हिरोण्यांच्या वगैरे किंवा कोणाच्याही शरीराला कसा चेहऱ्यावरती असे कट्स असतात आणि आपल्या अजिबात नाहीत, आपला पूर्ण चेहरा असा राऊंड झालेला आहे त्या तब्येतीनं. तर हेही करायचं आहे. म्हणजे सगळ्या प्रकारचे आपल्याला एक्सरसाइज करायचे आहेत. म्हणजे आता कसं बघा मी थकलेली आहे, इथं बसण्यापेक्षा आता आपण काहीतरी करूया. तर वरती मान करायची आहे, 10 सेकंद थांबायचं आहे, खालती मान करायची आहे, 10 सेकंद थांबायचं आहे. फक्त शरीर असं आपल्याला त्या शरीराला असं वाटायचं नाही की ही नाही वाटू द्यायचं नाही की हिनं आपल्याला सुट्टी दिलेली नाही, त्यालाही वाटलं पाहिजे ही आपल्याला अजिबात सुट्टी देणार नाही आहे आता. तर तसं करायचं आहे. यानं काय होईल ना, हे पाहू शकता तुम्ही असं वरती मान केल्यावरती सांगायची काही गरज नाही, तुम्ही तेवढ्या हुशार आहात तर तुम्हाला पाहूनच कळत असेल की नाही हे साईडचं हे असं खिचलं जात आहे. मी तुम्हाला असं एकदम ना एक्सरसाइज करता करता मी माझं हे हाच हेतू आहे की जो त्रास मला झालेला आहे ना तो तुम्हाला नको व्हायला, कारण एकूणमेकीच्या म्हणतो ना पॉझिटिव्ह एनर्जीनं माणूस म्हणतो नाही ती करत आहे मलाही करायचं आहे. आणि एकटीला म्हणाल तर आत्मविश्वास अजिबात जागत नाही आहे आणि वाटतं करायला जरी घेतलं की वाटतं जाऊ द्या आपलं काय होणार आहे आता. तर तसं न करता जो त्रास मला झालेला आहे तो त्रास तुम्हाला होऊ नये यासाठी मी तुमच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करत आहे. तुम्हीही माझ्यासोबत करा. माझा हाच हेतू आहे की माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्या अशा चांगल्या राहिल्या पाहिजे, त्यांचं शरीर एकदम असं मजबूत राहिलं पाहिजे. कारण आता आपण तिच्याकडं वाटचाल केलेली आहे, तर इथून पुढं होईल तितकी शरीराची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत आपण संसार, मुलं वगैरे सगळं बघितलेलं आहे आणि आत्ताही आपण इथून पुढंही बघणारच आहोत. पण होईल तितकं आपल्याला आता स्वतःकडेही लक्ष द्यायचं आहे. स्वतःचीही तेवढीच काळजी घेतो आपण, घराची, भांड्याची, सगळ्या ह्याची काळजी घेतो. ह्याच्यावरती धूळ जमली, त्याच्यावरती हे झालं आहे, असं तसं ते आपलं चालूच असतं. तर तेही करायचं आहे आणि शरीरही आपल्याला तेवढंच जपायचं आहे. हाय मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग परत एकदा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर झालेली आहे आपली एक्सरसाइज करून. आज एक्सरसाइजचा आपला 5वा दिवस आहे आणि 5 दिवसामध्ये खूप छान रिझल्ट हे आपल्याला भेटलेला आहे. खूप म्हणजे काय, खूप अपेक्षाही केली नव्हती त्यापेक्षा भारी रिझल्ट हा आपल्याला भेटलेला आहे. आपण फक्त 1 तास रोज एक्सरसाइज केलेली आहे ना, कुठली diet वगैरे अजिबात कुठलं काय केलं नाही. जे आपला रोजचा घरचा जो आहार आहे तो आहार घेऊनच वजन कमी करायला सुरुवात केली असेल. तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहिले असतील सुरुवातीचा पहिला व्हिडिओ पाहू शकता आणि आजचा व्हिडिओ पाहू शकता. 5 दिवस झालेत फक्त आणि बऱ्यापैकी आपल्या शरीरावरती फरक पडलेला आहे. खूप म्हणजे काय, खूप मला वाटत होतं हे पोट माझं अजिबात कमी व्हायचं नाही, पाहू शकता. तर बऱ्यापैकी असं नाही दाखवू शकत तुम्हाला, तर बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. बऱ्यापैकी म्हणजे काय, बऱ्यापैकीच कमी झालेलं आहे. तर मी खूप खुश आहे मैत्रिणी. मी आशा करते की तुमचंही कमी झालं असेल आणि तुम्हीही माझ्या पद्धतीनं घरगुती पद्धतीनं वजन कमी करू शकता. जिमला वगैरे कुठंही जायची गरज नाही. तर घे ना, हां, जिमला वगैरे कुठंही जायची गरज नाही. फक्त आपल्याला प्रामाणिकपणे वजन म्हणजे एक्सरसाइज करायची आहे. पूर्ण आपल्या शरीरामधून घाम निघला पाहिजे. घाम जर निघेल तर तेव्हाच आपलं वजन कमी होईल. जोपर्यंत घाम निघत नाही तोपर्यंत अजिबात वजन कमी होणार नाही. तर त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. होईल तितकं फक्त आपल्याला घरचं तुम्ही काही खा, फक्त बाहेरचं अजिबात खाऊ नका. बाहेरचं आमच्या आपल्याला जे म्हणजे मैद्याचे जे प्रोडक्ट आहेत ते आपल्याला सगळे हे करायचे आहेत, कारण आपल्याला वजन कमी करायचं आहे, वाढवायचं नाही. तर एक्सरसाइज एवढ्या मेहनतीनं करता येतात तेवढ्याच मेहनतीनं आपल्याला बाहेरचं थोडंसं कमी खायचं आहे आणि होतं, हार मानायची नाही अजिबात. पाहू शकता माझं तर मला 5 दिवसामध्ये मी 100 दिवसाचा जरी चॅलेंज घेतला असेल, पाहू शकता हे पण माझे हाडं आहे ना, अजिबात हे कसलेच हाडं माझे दिसत नव्हते माझे. तुम्ही सुरुवातीचा व्हिडिओ पाहिला असेल तर हे बघा, 5 दिवस म्हणजे काहीच झालेलं नाही आपल्याला, काहीच काहीच म्हणजे कशातच काय नाही 5 दिवस म्हणजे. तर 5 दिवसामध्ये हा रिझल्ट आहे म्हणल्यावरती तुम्ही हे करू शकता. तर आपण ना हार मानतो म्हणून आपल्याला म्हणजे करायच्या अगोदरच आपल्याला कसं वाटतं ना की नाही माझ्याच्याने होणार नाही, मी नाही करू शकत, यामुळं आपण सुरुवात करत नाही. तर सुरुवातच नाही केली तर आपला रिझल्ट कसा कळणार आहे. तर असं आहे. तर तुम्ही अजिबात हार वगैरे मानू नका. माझ्याबरोबर मी तर म्हणेल माझा व्हिडिओ लावत जा आणि माझ्याबरोबर वजन कमी करत जा. आणि मी असंही सांगेन म्हणजे काय काय ह्याच्या म्हणतात बघा, भात भात सोडा, कुठं तांदूळ सोडा, कुठं चपाती सोडा, कुठं काही सोडा. मी तर तुम्हाला तेही म्हणलेलं नाही की हे सोडा, कारण मी सोडलेलं नाही आहे स्वतः. मी जे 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 खात आहे त्यावरतीच तुम्हाला बोलत आहे. फक्त एवढं आहे की जेवढं आपण सुरुवातीला कसं ना भात एक वाटी घ्यायचा, तर तसं नाही करायचं आपल्याला. त्यामधला हाफ भात खायचा, 2 चपात्या खायच्या, त्यामधली एक चपाती खायची किंवा 1.5 चपाती खायची. असं खात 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 कमी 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 करत यायचं आहे. कुठलीही हार्ड एक्सरसाइज मी तुम्हाला सांगितलेली नाही आहे, तर तुम्हीही माझ्यासारखंच वजन कमी करू शकता. <laughs> तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे, होईल तितकं सपोर्ट करा आणि खरंच वजन कमी करायला सुरुवात करा. होतं इतकं ठरवलं ना आपण, आपण काहीही करू शकतो, त्यामुळं हार मानायचं नाही. फक्त एक तास एक्सरसाइज. जे म्हणतात ना तुम्हाला की तुम्ही न एक्सरसाइज करता वजन कमी करा किंवा कुठलीही diet फॉलो न करता वजन कमी करा, तर अजिबात होत नाही, एवढं लक्षात राहू द्या. जोपर्यंत आपण एक्सरसाइज करत नाही तोपर्यंत आपलं अजिबात वजन कमी होत नाही, एवढं मात्र तुम्ही लक्षात धरायचं आहे. कारण इथून मागचे माझे कितीतरी diet प्लॅन फेल झालेले आहेत. कितीतरी मी काय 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 करून बघितलेलं आहे. मी महिना महिना diet वर राहिलेली आहे आणि सगळं करून बघितलेलं आहे, पण इतकंही माझं वजन हललं नव्हतं. तर यावेळेस काय ठरवलं ना मी की अजिबात मी कोणाचंही काही ऐकणार नाही, जे करणार आहे ती माझ्या माझ्या पद्धतीनं करणार आहे. तर मला 5च दिवसामध्ये रिझल्ट जाणवायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हीही नक्की करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.